रेकॉर्डवरील गुन्हेगार आदर्श उर्फ मोन्या विठ्ठल लुडेकर याला चिखली पोलिसांनी केलं तडीपार. चिखली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार आदर्श उर्फ मोन्या विठ्ठल लुडेकर, वय वर्ष 22, याचं वर्तनातही सुधारणा होत नव्हती. तो काही कामधंदा करत नसून त्यानं स्वतःची गँग तयार केली होती. तो घातक शस्त्र जवळ बाळगून चिखली पोलीस स्टेशनच्या आसपासच्या परिसरात त्याचे गुंड साथीदारांसह गंभीर स्वरूपाचे गुन्हे नियमितपणे करत होता. त्याच्यावर चिखली पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरी, अवैधरित्या शस्त्र जवळ बाळगणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, गंभीर दुखापती करणं अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल असून त्याच्या या गुंडगिरी आणि दादागिरीमुळे चिखली परिसरात दहशत निर्माण झाली होती. त्याच्या दहशतीमुळे आणि भीतीपोटी सर्वसामान्य नागरिक त्याला विरोध करायला किंवा पोलिसांकडे तक्रार देण्यास सहजा धजावत नव्हते. त्याच्या गुंडगिरीमुळे परिसरात सभ्य नागरिक तसेच लहान मोठे व्यावसायिक, गोरगरीब जनता यांना दैनंदिन जीवन जगणं, व्यवसाय करणं कठीण होत चाललं होतं. त्यानुसार आज रोजी आरोपी आदर्श उर्फ मोन्या विठ्ठल लुडेकर याला 2 वर्षांकरता नागपूर येथे तडीपार केलंय. पोलिसांच्या या कारवाईमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरक्षतेची भावना निर्माण झाली आहे. चिखली परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या तडीपारीच्या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केलं आहे.
माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब यांनी पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील सराईत गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश आम्हाला दिले आहेत. प्रथमतः त्यांनी जी मुलं अल्पवयीन आहेत पण समाजप्रवाहापासून दूर गेलेले आहेत, गुन्हेगारी क्षेत्राकडे वळालेले आहेत, यांच्यासाठी त्यांनी दिशा उपक्रम सुरू केला होता. या दिशा उपक्रमाअंतर्गत दिशा भरकटलेली लोकं यांना समुपदेशन करून त्यांच्याकडल्या असणाऱ्या कलागुणांना वाव देऊन त्या क्षेत्रामध्ये डायव्हर्ट करून त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्याचं काम केलेलं आहे. ह्या उपक्रमाला प्रतिसाद न देणारे काही सराईत गुन्हेगार होते की ज्यांच्यावरती या गोष्टीचा काही परिणाम होत नव्हते. सवयीप्रमाणे ते नियमितपणे गुन्हेगारी क्षेत्राकडे वळत होते. अशा गुन्हेगारांना कडक कारवाई करण्याच्या उद्देशाने काही आरोपींविरोधात मोकांतर्गत कारवाई केली, काही लोक गुन्हेगारांच्या विरोधात तडीपारीचं शस्त्र आम्ही उचललेलं आहे. चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारा आदर्श उर्फ मोन्या विठ्ठल लुडेकर हा सुद्धा एक अशाच प्रकारचा गुन्हेगार होता. त्याचं वय वर्ष 22 आहे. ज्युवेनाईल असल्यापासून त्याच्यावरती शरीराविरुद्ध, मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल होते. घातक शस्त्र जवळ बाळगून परिसरामध्ये त्याने दहशत निर्माण केली होती. त्यामुळं सर्वसामान्य नागरिक त्याच्याविरोधात तक्रार देण्यासाठी पुढे येण्यास धजावत नव्हते.
कोर्टातून जामीन मिळाल्यानंतर त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करूनही त्याच्या वर्तनात सुधारणा होत नव्हती. त्यामुळं या ठिकाणी त्याला या शहरामध्ये ठेवणं उचित वाटत नव्हतं. त्याच्या कारवाया विचारात घेऊन आम्ही त्याला तडीपार करण्याचा प्रस्ताव माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार सो यांच्याकडे पाठवला. त्यांनी आज रोजी त्याला मान्यता दिलेली आहे आणि आज रोजी पिंपरी चिंचवड आयुक्तालयातून नागपूर शहर या ठिकाणी 2 वर्षासाठी तडीपार केलेला आहे.